murtijapur चे माजी आमदार तुकाराम बिडकर यांच्या अकाली निधनानंतर प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी त्यांच्या निवासस्थानी भेट देऊन कुटुंबियांचे सांत्वन केले. बिडकर यांच्यासोबतच्या आठवणींना उजाळा देताना ते भावूक झाले. murtijapur चे माजी आमदार तुकाराम बिडकर यांच्या आकस्मिक निधनाने राजकीय वर्तुळात हळहळ व्यक्त केली जात आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष आणि अमरावतीचे माजी आमदार बच्चू कडू यांनी त्यांच्या निवासस्थानी भेट देऊन कुटुंबियांना सांत्वनपर शब्द दिले. यावेळी बच्चू कडू यांनी बिडकर यांच्यासोबतच्या मंत्रिमंडळातील आठवणी शेअर करत त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. त्यांनी सांगितले की त्यांची दाढी आणि माझी दाढी सारखी दिसत असल्याने मंत्रिमंडळात अनेकदा नावाचा गोंधळ व्हायचा. कधी त्यांना माझ्या नावाने तर कधी मला त्यांच्या नावाने संबोधले जायचे. बिडकर यांच्या अचानक झालेल्या अपघाती निधनाने एक तळमळीचा आणि अभ्यासू नेता हरपल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. आपल्या सहकाऱ्याचे असे अचानक जाणे हे खूप मोठे दुःख आहे, अशी भावना त्यांनी मांडली. बिडकर यांचे सामाजिक कार्य आणि जनतेसाठी घेतलेल्या भूमिका कायम स्मरणात राहतील. त्यांची उणीव भविष्यातही कायम जाणवत राहील, असे सांगताना बच्चू कडू भावूक झाले.
होतं. आम्ही अतिशय सामान्य माणसाबद्दल तळमळ असणार आहे आणि अचानक ॲक्सिडेंट होऊन जे काही अपघाती मृत्यू झाला ते अतिशय सगळ्यांसाठी वाईट आहे. त्यांना खरं तर धीर देण्यासाठी आम्ही इथं आलो आणि सेम आम्ही तुकाराम दादा आणि मी दोघंही दाढीवाले होतो आणि सभागृहात बरेचदा तुकाराम म्हणून बच्चू कडूला उभं केलं जात जाय आणि बच्चू कडू म्हणून तुकाराम दादांना, असं एकंदरीत आमच्या मोठ्या गमती जमती त्या सभागृहातल्या आहेत. त्याचं नेमकं आता आठवण येतं. आणि सामान्य माणसाशी नाळ जुळणारा नेतृत्व म्हणजे तुकाराम दादा होते. त्यांना मी श्रद्धांजली अर्पण करतो.